मधल्या घेतो आणि एक आई आई.
हा.
तू येणार आहेस का मूवीला? तसं आम्हाला तिकीट काढायला तुझी पण.
पिक्चर आणि घरातली कामं कोण करतलो? तुझं बापूस? हा, दहा दहा बारा बारा वाजेपर्यंत ना बोचे वर करून झोपलेले असतात तुम्ही. एक काम करू नको, ह्यो पसारो कोण आवरतला? ग ये धर, कामं कर, धर कामं कर. स्वतःची चड्डी नाही धुत तू, हा, आणि पिक्चरिक चालला. एक काम करा, तुम्ही सगळे पिक्चरिक जावा, मजा करा. मी आपली मरमर मरते घरात, कामं करतोय. कामवाली बाई आहे ना मी. अयो भाभी, जयपूर हमरी पोरं तो ना इधर जोगेश्वरी भी नहीं फिरवाया हमको कभी आज तक. उनतीस साल हो गया शादी को, पूरा जोगेश्वरी कभी नहीं फिरा मैंने. अं, आमची पोरं आमका सांगा खंय जावती का आमका घेऊन? नुसती दोघा जण जातात फिरूक सगळीकडे. आमचो बाबले आणि बायो घराकडे असली ना तर मोठा नशीब होईत आमचा. कधी विचार होत नाही की आवशी येतच काय खय आमच्या वांगडा, कधी नाही. अं, तुम्हारा बच्चा अच्छा है एकदम. हम्म.